नमस्कार, SHABNAM NEWS आपले स्वागत. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघातील दिघी परिसरात आलो आहोत. दिघी परिसरात शिवसेनेचे संघटक संतोष वाळके हे आपल्या सोबत आहेत. भोसरीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, सध्या प्रचार सुरू आहे. महाविकास आघाडीचे आपले उमेदवार अजित गव्हाणे हे निवडणूक रिंगणात आहेत. समोर महायुतीचा तगडा उमेदवार महेश लांडगे हे आहेत. प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार एकदम चांगल्या रीतीने सुरू आहे. त्याचप्रमाणे अजित भाऊंना एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय की समोरचा माणूस जरी बलाढ्य असला तरी अजित भाऊ त्याच्यापेक्षा डब्बल बलाढ्य आहे. त्यांच्या मागं एवढी मोठी फौज आहे. कमीत कमी 17-18 नगरसेवकांच्या पुढची फळी त्यांच्याबरोबर आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे. एक माजी नगरसेवक अनुभव विलास लांडे साहेब आहेत, सुलभाताई उबळे, रविभाऊ लांडगे आहेत. ही सगळी लोकं मातब्बर आहे. त्यामुळं आमचा विजय हो निश्चित आहे आणि 23 तारखेला आमचाच विजय होणार आहे.
प्रचार सुरू आहे आता सध्या. प्रचारात आपण फिरताय. मतदारांच्या काही समस्या वगैरे आल्या का आपल्यासमोर?
मतदारांच्या खूप मोठ्या समस्या आहे. दिघी गाव हे 97 साली महापालिकेमध्ये गेलेलं आहे. महापालिकेमध्ये गेल्यानंतर सुद्धा 10 वर्षांमध्ये न झालेली कामं ही महापालिकेमध्ये इथले नगरसेवक भाजपचे, चारही नगरसेवक भाजपचे आहे, आमदार भाजपचे आहे. पण आमच्या दिघीमध्ये 97 नंतर जे डेव्हलप व्हायला पाहिजे होतं ते काही डेव्हलपिंग झालेलं नाही. इथं कुठलं खेळाचं मैदान नाही, गार्डन नाही, विरंगुळा केंद्र नाही आहे, जिम नाही आहे. आमच्या दिघीमध्ये जवळजवळ 37 आरक्षण पडलेली आहे. त्यातले अवघी जवळजवळ 20, 22, 24 वर्षामध्ये फक्त 4 आरक्षणं ताब्यात आलेली, बाकीचे आरक्षणं अजून ताब्यात घेतली नाही. 10 वर्षे आमदार आहेत, 5 वर्षे इथं त्यांची भाजपची सत्ता आहे, भाजपचा महापौर, भाजपचा चेअरमन, इथं 4 नगरसेवक. ज्या पटीने या महापालिकेमध्ये आम्ही जेवढा टॅक्स 97 पासून भरलेला आहे त्या पटीमध्ये ह्या दिघीमध्ये कुठलाही विकास झालेला नाही.
आता 2 दिवसापूर्वीच शरद पवार यांची सभा झाली, त्याच्यानंतर वातावरण बदललं असं बोललं जातंय. काय वाटतंय आपल्याला?
पवार साहेबांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये सभा झालेली आहे. वातावरण 100% बदललेलं आहे. ते 20 तारखेला मताच्या रूपामधून आपल्याला दिसणार आहे. आणि अजित भाऊ एक सुसंस्कृतिक चांगला व्यक्ती आहे, त्यामुळं त्यांना खूप लोकांचा, मतदारांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, तरुणांचा, महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपण त्यांच्या रॅलीमधून, पदयात्रेमधून पाहिलं असेल तर आमच्या जिथं मागच्या शनिवारी म्हणजे 9 तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदयात्रा, रॅली निघाली.
आमच्या अख्ख्या रॅलीची पदयात्रेची चर्चा पिंपरी चिंचवड शहरात झालेली. आमच्या इथं कमीत कमी 1000 ते 1500 महिला पुरुष अशा ह्याच्यात होत्या, पदयात्रेमध्ये होत्या. रॅली जवळजवळ 300 350 टू व्हीलर फोर व्हीलरच्या अशा पद्धतीने झालेली.
आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून दिघी परिसरातून आपल्याला आज किती मताधिक्य मिळेल असं वाटतंय?
हे बघा, हे शिवसेनेचा पारंपरिक ह्यो मतदारसंघ आहे. 2002 मध्ये सुद्धा इथं शिवसेनेचे 3 उमेदवार निवडून आले होते. ह्या भोसरी विधानसभेमध्ये शिवसेनेची 60 ते 70 हजार पारंपरिक मतदान आहे. तसंच दिघीमध्ये सुद्धा 7 ते 8 हजार मतदान शिवसेनेचं पारंपरिक आहे. शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. पण ही भाजपने एक घाणेरडी सवय लावलेली आहे पैसे वाटायची, त्यामुळं मतदार थोडासा वायबल होतोय. पण येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरील बटन दाबून ह्या ठिकाणी अजित भाऊंना 100% लोक निवडून देणार आहे. त्याचं कारण लोक इथं वैतागलेले आहे, इथं गुंडगिरी आहे, बाकीचे 2 नंबरचे धंदे आहेत, पोलीस त्यांच्या ताब्यात आहे, पोलिसांनाही वाटतंय आमदार आपले, आमदारांना वाटतं पोलीस खातं आपलं. पण इथं जे काय चुकीची कामं चाललेत ह्याला पाठीमागं घालणं एखाद्या प्रतिनिधीचं नाही आहे. प्रतिनिधींचं काम आहे सगळ्याला सामावून घेणं. निवडणुकीच्या 2 महिने निवडणुकीच्या टायमिंगमध्ये राहिलं पाहिजे, पण निवडणुकीनंतर सर्व जनता तुमची आहे, तुम्हाला काही कळत नाही ना यांनी मतदान केलं त्यांनी मतदान केलं. पण आज तुम्ही जर पाहिलं तर पूर्ण पिंपरी चिंचवड मध्ये आणि भोसरीमध्ये टपऱ्यांचा किती बाजार आहे तुम्हाला माहिती आहे. त्याच पद्धतीने आमच्या दिघीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं वातावरण आहे. दिघीमध्ये सुद्धा हे वातावरण आम्ही 100% बदलणार आहे. पुढच्या काळामध्ये ह्या दिघीमध्ये येणाऱ्या 20 तारखेला मतदान तुतारी वाजवणाऱ्या माणसापुढं होणार आहे आणि 1 नंबरचं बटन दाबून सर्व दिघीकर नागरिक अजित भाऊ गव्हाणे यांना 100% निवडून आणणार आहे.
विद्यमान आमदार महेश लांडगे बोलतायत की समाविष्ट गावांचा आम्ही खूप मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, समस्या सोडवल्या आहेत आणि आपण बोलताय की विकासच झालेला नाहीये.
आता त्यांनी काय करायचं, त्यांच्या आमदार निधीतून आपल्या दिघीमध्ये काय काम केलं ह्याची एक त्यांनी यादी दिली तर खूप बरं होईल.
परिवर्तन घडेल काय वाटतं?
100% परिवर्तन घडणार म्हणजे घडणार. आमच्या भोसरी विधानसभेला एक शाप आहे, 10 वर्षाच्या पुढं कुठलाही आमदार होत नाही. ह्यो शाप ह्यो लागलेला आहे आणि ह्यो शाप 100% येणाऱ्या 23 तारखेला तुमच्या लक्षात येईल की तिसऱ्यांदा आमदार कोणी झालं नाही तर बाबर साहेब होते. बाबर साहेबांचं तर काम एवढं मोठ्या प्रमाणात होतं, हे जेव्हा पूर्ण भोसरी मतदारसंघ होता, इकडं तुम्हाला माहिती असेल आष्टापूर, वाडेबोलाई, वाघोली, लवगा, आवळवाडी ह्यो इथपर्यंत भाग मोठा होता, वडगाव शिरी, चंदननगर.
तर त्याच्यानंतर भोसरीमध्ये दुसऱ्यांदा सुद्धा आपले गजानन बाबर साहेब आमदार झाले. तिसऱ्यांदा झाले नाही, तिसऱ्यांदा विलास लांडे साहेब झाले. त्याच्यानंतर परत विलास लांडे साहेब झाले, पण त्याच्यानंतर महेशदादा दोनदा झाले. आता तिसऱ्यांदा नाही होणार. नागरिक खूप हुशार आहे, मतदार हुशार आहे.
भोसरीची ही परंपरा जी तुम्ही बोलताय की 10 वर्षानंतर परत हॅट्रिक करत नाही आमदार, ती परंपरा कायम राहील.
ती परंपरा कायम राहील.
Thank you, धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.